खंडाळा येथे जमावाने चार दुकानांची तोडफोड करून जाळपोळ केल्याप्रकरणी सदोतीस जणांविरोधात विविध कलमान्वये वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात नवनाथ लक्ष्मण नन्नावरे, वय पस्तीस वर्षे, राहणार बोरसर रोड, खंडाळा यांनी प्रकरणात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांनी बारा जून रोजी आपली विश्वकर्मा फर्निचर ही दुकान बंद केली होती व दुकानापाठीमागे ते कुटुंबियासह राहत असलेल्या रूममध्ये गेले. दरम्यान सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास तीस ते पस्तीस इसम लोखंडी गज व काठ्या घेऊन आले. त्यांनी त्यांच्या फर्निचरच्या दुकानाचे शटर तोडून साहित्याचे नुकसान केले. यानंतर फिर्यादी यांच्या शेजारी असलेल्या अमोल ज्ञानेश्वर जाधव यांच्या सलूनचे शटर तोडून आतमध्ये घुसून त्यांच्या दुकानातील सर्व साहित्य पूर्ण तोडफोड करून नुकसान केले. प्रसंगी फिर्यादी यांनी पाठीमागील बाजूने पळत जाऊन मागच्या दरवाजाने आपल्या पत्नी व मुलांना बाहेर घेऊन गेले. त्याचवेळी जमावाने फिर्यादी यांच्या राहत्या घरात घुसून घरातील टीव्ही फोडून घराच्या दरवाजावर व दुकानातील फर्निचरला ज्वलनशील पदार्थ टाकून आग लावली व शिवीगाळ करून आरडाओरडा केला की इन सबको जिंदा जला डालेंगे. यानंतर फिर्यादी यांच्या दुकानासमोर विजय नारायण त्रिभुवन यांचे लक्ष्मी जलधारा पाण्याच्या जारच्या प्लांटच्या दुकानाचे शटर तोडून दुकानातील पाणी फिल्टरची मशीन व पाण्याच्या टाक्या त्यांच्या हातातील लोखंडी गजाने व लाठ्याकाठ्यांनी फोडून टाकल्या. तसेच फिर्यादी यांना कळाले की फिर्यादी यांची दुकान व घर जाळून टाकण्याअगोदर गावातील सागर खरात यांच्या गाळ्यामध्ये असलेले गौरव राजेंद्र अनर्थे, राहणार बायगाव, तालुका वैजापूर यांची देखील साई श्रद्धा नावाच्या सलूनच्या दुकानाची तोडफोड करून त्यांची मोटरसायकल व सलूनची दुकान जाळून टाकले आहे. दरम्यान घटनेनंतर फिर्यादी हे घाबरून आपल्या कुटुंबियांसह आंदरसूल येथे बहिणीकडे गेले होते. तर सोमवारी वैजापूर पोलीस ठाणे येथे हजर झाले असता प्रकरणात फिर्यादी यांच्यासह अन्य लोकांचे दुकान जाळून दुकानातील फर्निचर व मशीन व इतर साहित्याची नासधूस करून सहा ते सात लाखांचे नुकसान केल्याप्रकरणी वैजापूर पोलिसात सोमवारी सायंकाळच्या सुमारास सलमान सलीम खान, कलीम कालूशहा, जमील अकिल शेख, अरबाज शेख, एजाज शहा, आसिफ मोहम्मद शेख, फिरोज कुरेशी, शकूर सलीम कुरेशी, अशफाक शेख, जाफर शेख, नासिर शेख, इनस इमान शेख, अरमान पठाण, कामरान जमीर पठाण, वसीम पठाण, वसीम अब्बास शेख, राजेक बिल्डर व इतर वीस अशा एकूण सदोतीस जणांविरोधात, सर्व राहणार खंडाळा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली वैजापूर पोलीस करीत आहेत.